नमस्कार, महा Liveच्या या सायंकाळच्या बातमीपत्रात मी यादव लोकरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या दिवसभरातल्या काही ठळक घडामोडी.
नांदेड जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकासह नागरिकांच्या घराचं आणि अन्नधान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सदर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आज शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मीनल निरंजन पाटील खतगावकर यांनी नायगाव तालुक्यातील मांजरम, मोकसदरा, कार्ला, माहेगाव, रातोळी, खंडगाव, मुगाव, धुप्पा, कुंचेली, टाकळी तसेच बिलोली तालुक्यातील टाकळी, आळंदी, गळेगाव, जुनी थडी, सावळी, खतगाव आणि सगरवळी आदी गावांना भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली. सोबतच शेतकरी आणि महिलांशी संवाद साधून त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. विशेष म्हणजे पुढील 1-2 दिवसात मुंबई येथे मंत्रालयात जाऊन नांदेड जिल्ह्यात झालेल्या नुकसानीबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याची माहिती डॉक्टर मीनल खतगावकर यांनी दिली. यावेळी बाळासाहेब पाटील खतगावकर, आनंदराव बिराजदार, श्रीपद पाटील मांजरमकर, शिवाजी पाटील कृष्णूरकर, सुरेश पाटील, पंडित पाटील बसवदे, संतोष पुयड, शंकर पाटील कार्लेकर, नंदू पाटील रातोळीकर, विनायक पाटील, मांजरम येथील सरपंच रावसाहेब पाटील, निळकंठ पाटील, मधुकर पाटील, उत्तम गवाले, अविनाश पाटील, यादवराव पाटील टाकळीकर, श्याम पाटील, अशोक पाटील खिरप्पावार, शिवकुमार कोदळे, मारुती पाटील कुरुटगे, व्यंकट पाटील बामणे, सरपंच प्रतिनिधी बाबू उस्केलवार, हनुमंतप्पा महाजन यांच्यासह गावागावातील हितचिंतक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती होती.
या सबंध भागामध्ये आज नायगाव तालुका आहे, इथून पुढे बिलोली तालुक्यामध्ये आम्ही पाहणी करणार आहोत. देगलूरचा परिसर आहे, धर्माबाद तालुका आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची मशागत ही शेवटच्या टप्प्यात आलेली होती, त्यामुळं पूर्ण शेतकऱ्यांची इन्व्हेस्टमेंट जी आहे त्या पूर्ण हंगामाची ही शेतीची संपूर्ण झालेली होती आणि अशा वेळेला शेतकऱ्याच्या हातात आलेलं पीक हे वाहून गेलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी पाण्यामुळे कुजून गेलेलं आहे आणि 100% आपण आज शेतीमध्ये पाहतो आहे की यातलं कुठलंही काही शेतकऱ्यांच्या हाती येणार नाही. शासनाला आमची ही विनंती आहे की या नुकसानाचे पंचनामे हे अतिशय व्यवस्थित पद्धतीने झाले पाहिजेत. याचे अहवाल, शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे ते प्रत्यक्ष त्या अहवालामध्ये आलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला तातडीने या नुकसानाची भरपाई, अनुदान शासनाच्या वतीने हे मिळालं पाहिजे. कुठल्याही शेतकऱ्याला यामधून वंचित राहता कामा नये. नदीकाठच्या जमिनींचं हे अतिशय जास्त नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, ते सुद्धा शासनाने विशेष पद्धतीने ग्राह्य धरावं. नदीकाठच्या शेतकऱ्यांचं सुद्धा जे जास्तीचं नुकसान झालेलं आहे त्याला काही विशेष मदत आपल्याला जर करता येत असेल तर ती सुद्धा ग्राह्य धरली जावी, ही आमची मागणी आहे. आणि या संपूर्ण काळामध्ये आज शेतकऱ्यांना एकाच दिवसात पडलेल्या या पावसामुळे जी नैसर्गिक आपत्ती निर्माण झाली त्यामध्ये शासन पूर्ण पद्धतीने शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील हीच आमची अपेक्षा.